हॅलो.
हा बोला ताई.
अनुभव शेअर करायचा होता ताई.
हा करा ताई. कुठून बोलतायत काय सांगायचंय?
श्री स्वामी समर्थ. हो, यवतमाळवरून.
बरं बरं. काय अनुभवला ताई?
मला इथे गळ्याजवळ अशा गाठी होत्या, म्हणजे आहेत त्या गाठ.
गळ्याजवळ?
हां, गाठी म्हणून नाही, पण त्या ग्रंथ्या टाईप नाही,
काय काय?
ते अशा ग्रंथ्या टाईप अशा इकडे तिकडे जाते असा हात लावला की.
हलतात तिकडे तिकडे सरकतात. हा हा हा.
हां हां.
हा.
पण तेव्हा मला खोकला होता, मग अचानकच तेव्हा दिसल्या, तर मग मी डॉक्टरला दाखवलं.
अय्या. हा हा हा.
मग डॉक्टर बोलले TB वगैरे असू शकते.
हो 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 बरोबर.
हां, तर मग सगळ्या टेस्ट वगैरे केल्या.
हा हा.
तर सगळ्या टेस्ट वगैरे केल्या. तिथे दवाखान्यात गेल्यावर दत्त महाराजांचा फोटो होता.
अच्छा. हा हा हा.
हां, आणि मला खूप भीती पण वाटत होती. माझी मुलगी त्रास देत.
हो.
हो, मी म्हटलं मला आधीच खूप घाबरत आहे, तू थांब म्हटलं बाळा.
बरं.
माझी मुलगी म्हणते घाबरते कशाला मम्मी, समोर बघ किती मोठे साईबाबा आहे म्हणते.
हा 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 हा.
हां, तिथे मग साईबाबाचा फोटो होता.
हा.
मग सगळे रिपोर्ट वगैरे टेस्ट केले रविवार सॅटर्डेला. मग संडे आला मधात, मंडेला TBचा एक रिपोर्ट यायचा होता.
अच्छा.
मग मी संडेला स्वामी चरित्राचं स्वतःच्याच मनाने एक मांडी पारायण केलं.
हा. अरे वाह!
हां, मग दुसऱ्या दिवशी गेली, पायदळ पायदळ गेलो आम्ही, मी आणि माझ्या सासूबाई.
हां. हां.
खूप मला दम वगैरे लागत होता.
हां, हां.
मला वाटलं खरंच आता मला काही ना काही झालं.
हं. आई गं!
हां, मग गेलो, रिपोर्ट वगैरे घेतले.
हां.
मग डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरनी सगळे रिपोर्ट चेक केले.
हं.
तर डॉक्टरनी सांगितलं का सगळे रिपोर्ट नॉर्मल आहे म्हणे.
अरे वाह!
हां, मग काय माहीत नाही डॉक्टरला काय दिसलं तर काय नाही.
हां, हां. हां.
त्यांनी बापरे एवढी मोठी गाठ, हे तर काढून पण टेस्टला पाठवा लागू शकते असे म्हटले. मग अजून घाबरलो.
अगं बाई!
हो, मग त्यात खूप रडली मी, खूप दवाखान्यातच डॉक्टरजवळ खूप रडायला आलं.
हां, हां. आई गं!
तर डॉक्टर काय बोलले, तू एवढ्यावरच घाबरली, अजून तर तुला खूप मोठा पल्ला गाठायचा आहे म्हणे असे.
हां.
मग मला वाटलं
किती वेडे डॉक्टर, असं कोणी सांगतं का बरं?
हो.
हां.
मग ते बोलले तुला तू एवढ्यावरच घाबरली, अजून तर तुला खूप मोठा पल्ला गाठायचा आहे म्हणे.
हं.
मला त्यांच्या तोंडातून असं वाटलं की स्वामीच बोलले. घरी आली आणि मोबाईल पाहत पाहत मग तेच मला व्हिडिओ दिसला, ते रील्स नसते का, हां, मला तोच व्हिडिओ दिसला.
हां. हां. हां, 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 हां. हां.
हां, मग हा एक अनुभव झाला. त्याच्यानंतर माझी मुलगी अशी आजारीच असते, काही ना काही, काही ना काही.
नाही, नाही. पण मग त्या गाठीचं काय झालं?
काही नाही, ते तसंच आहे, नॉर्मलच ग्रंथी आहे म्हणते, त्या तशाच इकडे तिकडे जाते.
अच्छा, अच्छा.
ग्रंथ.
चेक केलं ना सगळं?
हो, माझ्या मुलीला पण आहे तसं, ते इकडे हात लावला की इकडे तिकडे इकडे तिकडे सरकते.
अच्छा, अच्छा. मग तुम्ही काही स्वामी सेवा वगैरे काही नाही केली?
हा. हो, तेव्हा काहीच नाही केली, पण मी अशी करते सेवा. माझं गुरुचरित्र पारायण पण झालं.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
सर्वच सेवा करते.
हां, हां.
हा.
हं.
त्याच्यानंतर माझ्या मुलीला निमोनिया झाला होता आत्ता ते गणपतीमध्ये.
हां. हां, हां.
गणपतीच्या सीझनमध्ये पहिल्यांदा तिला ॲडमिट केलं, 3 दिवस ठेवलं डॉक्टरनी, सुट्टी दिली.
हां. हां.
मग घरी आणलं. घरी आणल्यावर तरी पण ताप कमी जास्त कमी जास्त चालू होता. मी ते स्वामी ओम ग्रुप आहे ना, नाही सॉरी, महिला सेवेकरी, त्याच्यावर योगेश दादाला मेसेज केला, पण योगेश दादाचा रिप्लायच नव्हता येत.
हं, हं, हं. हो, हो. हां, हां.
मग कसं मुलगी आजारी असली तर काय करू आणि काय नाही.
हां, हां.
<laughs>
बरोबर, जीव अगदी वेडापिसा होतो.
हो, इतकं म्हणजे ना असं थकल्यासारखं होऊन गेलं होतं, इतकी ती आजारी पडत होती.
आई गं! किती वर्षाची आहे ती?
हा, ती आता 8 वर्षाची आहे.
आई गं! लहान आहे हो खूप.
हा, मग केंद्रे दादाला फोन केला, केंद्रे दादाला सांगितलं. केंद्रे दादानी म्हटलं 3 अगरबत्त्या लावून काहीतरी धुमावती मंत्र, तारक मंत्र आणि गायत्री मंत्र 3 तिला म्हणे दवाखान्यातच न्या म्हणे तिला, पण मी हे देत आहे म्हणे, हे करून पहा म्हणे, 3 दिवसात आराम पडणार म्हणे.
हां. हं. किती अगरबत्त्या किती?
3 अगरबत्त्या.
अच्छा, 3 अगरबत्त्या. हां, हां.
हा, तर दुसऱ्याच दिवशी दवाखान्यात न्यावं लागलं, कारण तापच नव्हता कमी होत.
हां, हां.
मग पुन्हा दवाखान्यात नेल्यावर डॉक्टरनी तिला एक्सरे काढायला सांगितला.
बरोबर. हां. हां.
एक्सरे काढायला सांगितला. एक्सरे मध्ये खूप म्हणजे छातीमध्ये दिसलं, कफ साचलेला होता ना तो.
अरे! हो, कफामुळेच न्यूमोनिया होतो ना.
मग तिथून मग तेव्हा प्रदीप दादाला फोन केला.
हां.
प्रदीप दादानी रात्री 9:30 वाजता मग फोन उचलला प्रदीप दादानी, 2-3 रिंग मध्येच उचलला.
हं. हां, हां. हं.
मग त्यांना सांगितलं एक्सरा काढलाय म्हटलं, निमोनिया झाला होता, तर तिला पुन्हा दवाखान्यात आणलाय म्हटलं. तर ते दादा बोलले काही होणार नाही म्हणे, घाबरू नको, महिला सेवेकरी ग्रुपवर जी आरोग्य सेवा आहे ती कर.
हां. हां. हां.
तर मी दादाला बोलली की दादा, मी म्हटलं मी तर दवाखान्यामध्ये आहे, ग्लास वगैरे काही नाही, एका ठिकाणी बस म्हणत होते ते आणि ग्लास वगैरे घेऊन, तर तुला जसं जमते तसं कर म्हणे, बॉटल आहे म्हटलं माझ्याकडे.
हां, हां. हो, हो. हां.
मग केली.
हां, हां, हां.
इतकी वेड्यासारखी जे मंत्र येईल, जे कालभैरवाष्टक, तारक मंत्र, घोरकष्ट जे येईल अधामधात अधामधात ते म्हणत होती.
हां, हां, हां.
ते दिलं तिला, वाफारा वगैरे दिला आणि रिपोर्ट येईपर्यंत दवाखान्यातच थांबलं होतं.
आई गं! हां, हां.
तिला मग ते पाजलं पाणी.
अच्छा. हं.
तिने एवढी इतकी खोकल्याची उबळ आली आणि असा लोट कसा वाहत जाते पांढरा पांढरा, असा खूपच वाहत गेला आणि त्याच्यानंतर तिला खोकलाच नाही आला.
हो, हो, हो. वाह! आई गं! सगळं निघूनच गेलं आता छातीत.
हा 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 हो.
हं.
मग त्याच्यानंतर तिला 5 दिवस ॲडमिट ठेवलं.
हां.
आणि मग 5 दिवसांनी सुट्टी दिली. मग आता तेव्हापासून
आणि मग केंजळे दादांची सेवा केली नाही का?
ते नाही अजून करायचीच आहे ताई. ते 3-4 दिवसच झाली होती.
अच्छा, म्हणजे केली ना 3-4 दिवस?
हा, 3-4 दिवस झाली ना, मग आता बाकीची ते थांबलेलीच आहे. मग हे प्रदीप दादाची आरोग्य सेवा आहे ना, तेच चालू आहे अजून.
हां.
हा, मग मधात ते दिवाळी वगैरे अधामधात हे होते ना.
हं, हं. पण आपण बोललोय तर करायचं सगळं हां.
हा. हो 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 हो.
हं.
ते आणि एक आमच्या घराजवळ त्या मुलाला पिलिया झाला होता, खूप जास्त झाला होता पिलिया त्या मुलाला, तो 12वी झालेला आहे.
अरे, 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 अरे! हं. अय्या! हं.
मग त्याला दवाखान्यात वगैरे नेलं होतं, पण त्यांचा काही तेवढा विश्वास नाही आहे असं. पण मी स्वामीला म्हणायची, स्वामी तुम्ही त्यांच्या घरी फोटो आहे, त्यांच्या घरी फोटो तुम्ही, हां हां, तुम्ही आहात ना त्यांच्या घरी, त्यांना काहीतरी थोडीशी बुद्धी द्या, काही मग असं काही वगैरे सांगा सेवा करायला किंवा काही.
हां, हां, हां. आहे का? हं. हां, हां.
त्या आपल्या मला कसं भीती वाटते ना कोणाला काही सांगायला आणि काही व्हायला.
बरोबर. बरोबर, बरोबर.
हा, मग एक दिवस असंच ते फिरत होते, त्यांना सुट्टी वगैरे आल्यावर खूप म्हणजे असं त्यांच्याकडे पाहिलं ना त्या मुलाकडे, असं डोळ्यात पाणी यायचं, इतका पूर्ण वीक झाला होता, काळा काळा पडला होता.
हां. आई गं!
मग ती त्याला सांगितलं तर ते म्हणे हो म्हणे, यांच्या मित्रांनी कोणीतरी सांगितलं आहे तर तारक मंत्राचं तीर्थ करत आहे म्हणे.
हां. अरे वाह, वाह, वाह! हां.
हा, मग मी आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे ना कावीळचा मंत्र,
हो, हो. बरोबर.
मी त्याला म्हटलं संकल्प कर म्हटलं आणि 21 दिवसासाठी एक ग्लासभर पाणी घेऊन 21 वेळा तो मंत्र म्हणून तू रोज तीर्थ पीत जा म्हटलं.
हं. हं. हां, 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 हां.
तर त्याची आई म्हणत होती हो ठीक आहे म्हणे, त्याला तसं करायला सांगतो. मी त्याला तो नित्यसेवेच्या पुस्तकामधून हे पण पाठवलं, फोटो काढून पाठवला त्याला.
हं. अरे वाह! हां, हां.
हा, आणि त्यांनी तसं तसं करत गेला. मग मी त्याला 3-4 दिवसांनी विचारलं, तुला बरं वाटते का म्हटलं आता?
हां.
हो म्हणे, खूप चांगलं वाटते म्हणे, आणि जेवण पण वाढलं म्हणे, आणि ताई तो
हं.
कॉलेजला पण जायला लागला.
अरे वाह!
हो, कॉलेजला पण जायला लागला.
किती छान हो ताई. माझ्या तर अंगावरच काटा येत होता म्हटलं काय.
हो हो ना, इतका त्याच्याकडे पाहून असं डोळ्यात पाणी येत होतं आणि काळा काळा कुट्ट पडला होता खूप.
आई गं. बापरे! मग आता व्यवस्थित आहे ना एकदम?
हो, त्याचं बिलिरुबिन जे आहे ना खूप जास्त प्रमाण वाढलं होतं, त्या पिलियामध्ये वाढते म्हणते.
बापरे! हो, हो. त्याच्यात वाढतंच.
हा ते
कावीळ महा डेंजर आहे. वाढला म्हणजे पण डेंजर.
हो.
हां.
मग त्याला अजून मी आत्ता विचारलं 2-3 8-10 दिवसाआधी, आता पूर्णपणे नीलच झालेला आहे म्हणे.
हां.
मी म्हटलं आता तू काही सेवा करते का?
हो का?
नाही म्हणे, फक्त मी गुरुवारी करते म्हणे. मी म्हटलं करत जा म्हटलं, त्याला सांगितलं.
हां, हां. हां.
हा, तो 12वी झालेला आहे.
किती वर्षाचा आहे तो? 12वी ला? अच्छा, अच्छा. हां, हां.
हा हा.
म्हणजे 17-18 वर्षाचा.
आणि ताई माहीत आहे का काय झालं पुन्हा? एक दिवस मी म्हणजे तुमचे अनुभव ऐकत राहते म्हणून की काय तर मला स्वप्न दिसलं, त्या स्वप्नामध्ये तुम्ही आल्या.
हां. हां, हां. हां. अरे बापरे! <chuckles> अच्छा.
हं. आणि बाकी कोणीच नाही, अंधार होता फक्त, आणि माझा भाऊ दिसला आणि मी तुम्हाला साडी वगैरे देऊन मस्त ओटी भरली
हां.
अरे वाह!
आणि ते साडी एवढी सुंदर, खूपच सुंदर साडी, तशी साडी मी कधी पाहिलीच नाही, इतकी सुंदर साडी.
हां. कुठल्या रंगाची होती?
शायद हिरव्या रंगाची होती.
ओह! अरे वाह!
हा.
हां.
आणि मी तुम्हाला, तुम्ही आला, तुम्हाला चेअरवर बसवलं, बाकी घर वगैरे काहीच नव्हतं दिसत, फक्त अंधार दिसत होता.
अच्छा. अगं बाई! हां.
हो. आणि तुम्ही आल्या, चष्मा वगैरे लावून होती आणि तुमची हेअरकट वगैरे छोटा आहे ना, हो तसंच.
<laughs> हां.
आणि हा, मी तुम्हाला बसवलं चेअरवर, ओटी वगैरे भरली आणि मी एवढी म्हणजे आनंदाश्रू माझ्या डोळ्यात तुम्ही आल्याचं असं म्हणजे खूप रड येत होता.
हां. आई. आई गं!
आले म्हणून, तुम्ही आल्या म्हणून घरी.
हां.
मग ओटी वगैरे भरली आणि तुम्ही आता जसं अरे वा खूप सुंदर असं बोलताना तेच शब्द माझ्या काना, हो, तेच शब्द माझ्या कानावर येत होते.
अरे वाह! हं. <laughs> अच्छा. हां.
मग तुम्हाला जायची वगैरे घाई होती.
हं.
मग त्याच्यानंतर ते म्हणजे कसं हेच होऊन गेलं, विसरू स्वप्न बंद.
हां. हां. हां, मध्येच ते निघून गेलं. हां.
हा हा, कसं झालं.
नाही पण म्हणजे हे चांगले लक्षण आहे.
हो हो ना तर.
हां, खूप चांगले लक्षण आहेत आणि खूप छान होईल ताई तुमचं.
हा
फक्त आता मुलगी एवढी छोटी आहे आणि तिला पण तशी गाठ आहे ना, तर थोडंसं एकदा डॉक्टरांची ट्रीटमेंट घ्या ताई.
हा हा. गाठ म्हणून नाही ताई, अशा ग्रंथ्या जे असते ना, ते इकडे तिकडे इकडे तिकडे अशा जाते.
ओह! अच्छा, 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 अच्छा. असं आहे का?
हा, त्याचा काही त्रास वगैरे नाही होत.
हां, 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 हां.
हा.
पण छान, छान ताई.
आणि हा, आणि डॉक्टरची एवढी भीती वाटते, खूप दवाखान्याची भीती वाटते.
हां.
स्वामीला तेच म्हणतो, कसं दवाखान्याची वेळ नका आणू, खूप भीती वाटते.
हां. शक्यतो ना ॲलोपॅथिक डॉक्टर कमी करावे.
हा हा
आयुर्वेदिक, होमिओपॅथिक, नॅचरोपॅथिक असे डॉक्टर करावे.
हा हा
म्हणजे त्याच्याने वाईट परिणाम तर होतच नाही, पण होतो तर चांगलाच होतो असं.
हा हो हा हा.
हां, मी शेअर करते ताई.
हो हो, ठीक आहे.
बोला, बोला काय बोलताय?
आणि ते एकदा आहे ना, मी मला स्वप्नातच दिसलं किचनमध्ये मी, माझी आई आणि माझी सासूबाई आम्ही असं बसलो होतो.
हां. हां, हां, हां.
रात्रीची वेळ होती, काय काम करत होतो, खूप काळा कुट्ट अंधार पडला आणि काळा कुट्ट अंधार पडला आणि फक्त आभाळामध्ये लख्ख प्रकाश पडला.
हां. ओह!
आणि हा, आणि मग मी पाहिली, उठून किचनच्या दारामधून गेली अशी आणि पाहिलं आभाळाकडे, तर पिंडीला असं पाणी टाकत आहे, एक डोक्यावर पदर वगैरे घेतलेली, साडी घातलेली बाई, असं दिसलं त्या आभाळामध्ये.
हां. हं. हां. हां, हां. हां, हां.
त्याच्यानंतर ते विष्णू की असं नाही का, असे पाय हे करून राहते आणि हातात चक्र असते, हा, असे ते जात आहे.
हो, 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 हो. विष्णू.
आणि तिसऱ्यांदा स्वामीची प्रतिकृती.
अरे वाह!
हा, असं ते असं चित्र वगैरे काढलेलं नाही राहत का, असं फक्त आकार दिलेला राहते.
हो, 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 हो. फक्त आकार असतो रेघांचा.
हा, ते म्हणजे कधी कधी कसं आपल्या तोंडामध्ये प्रत्येक देवाचे नाव येते ना, मग माझ्या मनात विचार आहे आता की सगळ्याच देवाचं करतो, मग स्वामीला वाईट वाटणार का?
ते छान. हो, हो. हं. <chuckles>
हा, त्याच्यामुळे की काय तर म्हणजे मी सगळं सर्वांमध्ये एकच आहे मी.
हो, खरं आहे.
हा हा
हे तर अगदी खरं आहे, की सगळ्यांमध्ये स्वामींचंच रूप आहे, दत्त महाराजांचंच रूप आहे.
हा हा हा, ते
खूप सुंदर अनुभव ताई. मी शेअर करते हां.
हा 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 ठीक आहे.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ.